तर हा जर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला समजणार आहे पुढ्या मुलाची ID कशी बनवतात, काय बनवतात. जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे डाऊट होते, सर आम्हाला पुढ्या मुलाचं रजिस्ट्रेशन करता येईना, पुढ्या मुलाची ID वगैरे बनवता येईना, तर कशा पद्धतीने बनवतात, काय बनवतात, त्याचे थोडंफार सोल्युशन द्या. तर हा व्हिडिओ त्यासाठीच बनवला मित्रांनो, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला समजणार आहे पुढ्या मुलाची ID कशी बनवतात, काय बनवतात. तर मित्रांनो तुम्ही डायरेक्टली स्क्रीनवर
स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो तुम्ही डायरेक्टली, तरी तुमचं डायरेक्टली आपण क्रोमवर जाऊन आपला डॅशबोर्ड ओपन करून घ्यायचा, बरोबर. जे की आपला डॅशबोर्ड आहे ते ओपन करून घ्यायचा. आपला डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपला डॅशबोर्ड ओपन झाला मित्रांनो. इकडे 3 लाईन येते, आपल्या DPकडे 3 लाईन, आपल्या फोटोकडे त्या 3 लाईन टच करायचं. ॲपलेट लिंक म्हणून नाव आहे, डायरेक्ट लिंकला टच करून घ्यायचं. इथून ज्या पण मुलांना तुमच्या ज्या पण पॅकेजचं पेमेंट वगैरे केलं ते पॅकेज तुम्ही सिलेक्ट करायचं. मी गोल्ड पॅकेज सिलेक्ट करणार आहे. तर मी गोल्ड पॅकेजची लिंक कॉपी करून घेतली. सगळं बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरला ती लिंक सेंड करून द्यायची. एकदम आपल्या व्हॉट्सअपला, पर्सनल व्हॉट्सअपला लिंक सेंड करून दिली की लगेच ती लिंक ओपन करून घ्यायची. लिंक ओपन करून घेतल्यानंतर डायरेक्टली असा डॅशबोर्ड होतो मित्रांनो, पॅकेज वगैरे राहतात भरपूर. तर तुम्ही बघू शकता तिथं डायरेक्टली गोल्ड पॅकेज आहे. तर मी गोल्ड पॅकेज सिलेक्ट केलं आहे, तर गोल्ड पॅकेज आलं आहे. इथं खाली डायरेक्टली त्याचं नाव, मोबाईल नंबर, जीमेल, पासवर्ड मागतो. तर हे डॉक्युमेंट त्याच्यावर टाकायचं, आपल्यावर टाकायचं नाही तिथं. तर त्याच्याकडून मी डॉक्युमेंट घेतलेले, तर व्हॉट्सअपला जाऊन डायरेक्टली हे डॉक्युमेंट कॉपी करून घेऊन तिथं पेस्ट करायचे. तर पहिले त्याचं नाव कॉपी करून घ्यायचं. नाव कॉपी करून घेतलं की तर पेस्ट करून टाकायचं. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो खाली मोबाईल नंबर मागतोय, मोबाईल नंबर पण कॉपी करून घ्यायचा आणि मोबाईल नंबर परत इथं पेस्ट करून टाकायचा. पेस्ट केल्यानंतर त्याचा जीमेल मागतो, त्याच्यावर व्हॉट्सअपमध्ये जायचं, परत जीमेल कॉपी करून घ्यायचं. जीमेल कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो परत जीमेल पण इथं पेस्ट करायचा. जीमेल पेस्ट केल्यानंतर पासवर्ड मागतोय, जे की पिन मागतोय, त्या मुलाच्या ध्यानात सारखा टाकून द्यायचा किंवा त्याच्याकडून एखादा घ्यायचा, त्याचा मोबाईल नंबरवर काही पण टाकून दिलं तर जमते. फक्त त्या पिनवर आपल्या अकाउंट पुढ्यामुळेच ओपन होते, बरं. तर इथं डायरेक्टली पिन सिलेक्ट करायचं. डायरेक्टली ते एक टीम आहे ते टच करून घ्यायचं. डायरेक्टली ते खाली एक टीम आहे त्याला पण टच करून घ्यायचं. प्रो पॅकेट म्हणून डायरेक्टली इथं पेमेंट करून टाकायचं, की पेमेंट म्हणून. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने इकडे डॅशबोर्ड होतो. तर परत पण इथं पेमेंट व्यवहार करून टाकायचं. पेमेंट व्यवहार करून टाकल्यानंतर इथं येतं डायरेक्टली मेक पेमेंट म्हणून डायरेक्टली बघू शकतात गोल्ड पॅकेज वगैरे त्याचं काय प्राईज वगैरे, तर बरोबर. तर डायरेक्टली इथं मेक पेमेंट करून टाकायचं. परत एकदा मेक पेमेंट करायचं. एक सेकंद, इथं त्या पुढ्या मुलाचा जीमेल मागतोय. इथं पुढ्या मुलाचा जर जीमेल मागितलं तर डायरेक्टली हे जीमेल त्याच्यावाला कॉपी करून घ्यायचा. इथं जीमेल पेस्ट करून टाकायचा. इथं मोबाईल नंबर मागतोय, ॲड मोबाईल नंबर. तर हे पुढ्या मुलाचा मोबाईल नंबर आहे, हे डायरेक्टली कॉपी करून घ्यायचा आणि इथं पेस्ट करायचा, बरोबर.
ही पेस्ट केल्यानंतर मेक पेमेंट करून टाकायचं. मेक पेमेंट केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला ज्याच्यानं पेमेंट करायचं, फोनपे, गुगल पे, पेटीएम पे, बरोबर. तर तुम्ही ह्या कोणत्या पण याच्यानं पेमेंट वगैरे करू शकता. तर तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे समजला असेल तर नक्की व्हिडिओला सपोर्ट वगैरे करा, सबस्क्राईब वगैरे करा. तर होईल त्यांनी तेवढं शेअर सपोर्ट वगैरे करा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ ह्या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहेत. तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं मी कशा पद्धतीने हे करायचं, ID वगैरे पुढे मुलाची बनवायची, बरोबर. तर मित्रांनो बनवल्यानंतर तुम्ही डायरेक्टली आपलं पेमेंट वगैरे कंपनीला गेल्यानंतर फक्त 1 सेकंद थांबायचं. 1 सेकंद थांबलं की त्या मुलाची ID वगैरे ओपन होऊन जाते. मुलाची ID वगैरे ओपन होऊन जाते. ओके, तर बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला स्टोरी ठेवून, इंस्टाग्रामची स्टोरी ठेवून, फेसबुकची स्टोरी ठेवून आणि व्हिडिओ बघून जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर मी खाली एक तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते, तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. आणि खूप ट्रस्टेड पेज आहे आणि आपल्या मराठी माणसाचं पेज आहे, तर नक्की एकदा जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि काम करा.